हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हे जे टायमिंग आहे म्हणजे सकाळचे 10, 10:30 वाजले. आज थोडंसं लवकरच मी साफसफाईच्या कामाला सुरुवात केलेली आहे. मशीन लावलेली आहे, मशीन आपलं काम करत आहे. तोपर्यंत मला सगळे कपडे वगैरे आवरायचे, कारण या वेळेत कपड्याचा गोंधळ खूप झालेला आहे. म्हणजे नवीन जुनी सगळी कपडे एकत्र झालेले, सगळं व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. टावेल म्हणा, बेडशीट म्हणा, सगळं इथं बघू शकता स्टँडमध्ये सगळं असं विक्रमाळ झालं की एकही भेटेना मला. आणि 3-4 दिवस झालं इतका गोंधळ होता ना, कुठलंच काही झालं नाही आहे. आणि 2 दिवस झालं मी निवांतच होते, कारण धावपळ करून करून म्हणजे थोडंसं आपल्या बॉडीलाही रिलॅक्स लागतं, थोडंसं आपल्यालाही आराम लागतो. दररोज एक मशीनसारखं आपण काम केलं ना, खरंच आपली तब्येत बिघडू शकते. म्हणून मी 2 दिवस निवांतच, म्हणजे फक्त स्वयंपाक, जेवण खाणं आणि जे आपली रोजची कामं आहेत, भांडे, कपडे, इतकंच मी केलेलं आहे. बाकीची एक्स्ट्राची कामं मी कुठलीच काढलेली नाहीत, म्हणजे कुठलीच कामं मी वाढवलेली नाहीत. आज मात्र मी मॉर्निंगपासूनच विचार केला की आज काढायचं आहे, आज कुठलंच ऑप्शन नाही, कारण आता गौरी गणेश म्हणजे आपले सण आता सुरू होणार आहेत आणि घरची साफसफाई ही आता 2 दिवसामध्ये झाली पाहिजे. तर अगोदर तर मी सगळे कपडे वगैरे हे मी व्यवस्थित ठेवणार आहे, कारण कपड्याचाच बाजार खूप झालेला आहे. परत भांडे वगैरे हे दररोज क्लीन होतात, त्यामुळे वेगळं काढण्याची मला गरज नाही आहे. परत भिंती वगैरे सगळं परवाच पेंट झालेलं आहे पूर्ण घर, त्यामुळे ना ते पण झंझट नाही आहे कसलंही की धुरळा आहे, जाळीजुळी आहे असं काही नाही, कारण वरच्यावर मी हात फिरवतच असते, त्यामुळे कुठेही काही नाही आहे. पण कपडे मात्र खूप झालेले आहेत, तर सगळे कपडे मी आज वेगवेगळे ठेवणार आहे. तर इकडे बघू शकता स्टँडमधले सगळे एक एक कप्प्यामधले कपडे काढले आणि संग संग मी घडी घालून ठेवलेले आहेत, कारण आता एकत्र सगळं काढून ढिगारा लावेन, नंतर गोंधळ होतो. कारण तिकडच्या रूममध्येही पोते वगैरे मी भरून ठेवलेले होते, सगळे पोते मला काढायचे आहेत आणि जी नवी जुने कपडे आहेत वेगवेगळे करून मला वरी स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवायचं आहे, कारण तिकडं पण खूप गोंधळ झालेले. ते पोते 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 घरभर, त्या किचनमध्ये एक वेळा ठेवते, एक वेळा बाहेर आणून ठेवते, असं झाले. तर विचार केला की आता हे दररोज तर लागत नाहीत आपल्याला, कधीतरी लागत असतात आणि तसं तरी जुने कपडे लागणारच कधी आहेत. तर एक कपडे मी देणार आहे गोधडी बनवण्यासाठी, म्हणजे ते आता घरोघरी येत आहेत की गोधडी वगैरे बनवून देतात जुनी कपडे घेऊन आणि थोडेफार पैसे घेऊन करून देतात, तर त्यांना मी देणार आहे. तर ठेवून ठेवून काय करणार आहे जुने कपडे, आणि इतके जुनेही झाले नाहीत, छानच आहेत, म्हणजे एक जास्त दिवस घातलेले नाहीत, फाटलेले पण नाही, छान आहेत. तर टाकून द्यायचे माझं मन झालं नाही आहे, म्हणून मी ती गोधडी बनवून घेणार आहे, छान बनवून देतात. तर इकडं सगळे स्टॉल म्हणा, हे टावेल, हे सगळं मी व्यवस्थित घडी घालून ठेवलेले आहे आणि एक्स्ट्राचे सगळे कपडे स्टँडमधून मी काढलेले आहेत. आणि जी साड्या आहेत मी दररोज घालते ना, तेच साड्या मी इथं ठेवले आहेत. बाकीचे जे साड्या आहेत माझ्या त्या सगळ्या मी कपाटात ठेवलेल्या आहेत. आता इथं बघू शकता मी गटोडं बांधून ठेवलेलं आहे. ही नवीन साड्या आहेत, म्हणजे आयरी साड्या आहेत, ज्या दिवशी मी सत्यनारायण केलेले होते आणि प्रसादासाठी मी सगळ्यांना बोलवलेलं होतं, तर एकही ताई रिकामी आलेली नाही आहे.
सगळ्यांनी आयर घेऊन आलेला आहे. तर त्या दिवशी तरी इतका गोंधळ होता की मला ते सगळं व्यवस्थित ठेवणं झालं नाही आहे, कारण दुसऱ्या दिवशी परत अभिषेक होतं, मग त्या अभिषेकची सगळी तयारी मला करायची होती, मदतीलाही कोणी नाही, असा गोंधळ झाला. त्यामुळे मी काय केलं, हे सगळं निवांत करूया हा विचार करून एक गठोडं बांधलं आणि साईडला मी ठेवून दिलेलं होतं. आणि इथं काही इस्त्रीचे कपडे आहेत ते पिशवीत भरून ठेवते. आता बघूया आता या गोंधळामध्ये कधी इस्त्री मला करणं होणार आहे, नाहीतर मी बाहेर देणार आहे यावेळेस, कारण प्रत्येक वेळी मी घरीच इस्त्री करत असते, पण यावेळेस सगळं मॅनेज होणार नाही, कारण आता सणवार ही तयारी मला करायची आहे, म्हणून मी बाहेरच इस्त्रीला देणार आहे. तिकडे सगळ्या आयरी जी साड्या आहेत ना मी सगळ्या पिशवीत भरत आहे, कारण ह्या सगळ्या साड्या कपाटात तरी बसणार नाहीत, कारण कपाटामध्ये जे आपले रेग्युलर साड्या आहेत, इस्त्रीचे कपडे आहेत ते सगळे मी ठेवले, त्यानंच कपाट भरलेलं आहे. आता दुसरी कपाट घेणं काय मला झालं नाही. तुम्ही म्हणलाही की ताई नवीन आता कपाट घे एक तू, तर हो तुमचं बरोबर आहे, मला पण घ्यायचं होतं, पण दादाला कोण सांगणार. हे म्हणतात की किती घेऊन दिलं तरी पण तुमचं घ्या घ्या सुरूच असतं, तर असू दे आता नंतर घेऊया असं असतं, म्हणजे त्यांच्या मनात आल्याशिवाय काही नाही आता. तर म्हणलं आता कसं तरी आपल्याला मॅनेज करायचं आहे, सगळं व्यवस्थित पण ठेवायचं आहे. तर मी काय केलं, इकडे एक मोठी पिशवी घेतलेली आहे, पिशवीमध्ये सगळ्या साड्या व्यवस्थित घडी घातल्या. तसं तरी दररोज लागत नाहीत, फक्त आयरी साड्या आहेत ते आता कुठेतरी आपल्याला आयर न्यायचं आहे त्या दिवशीच लागणार आहेत, म्हणून मी काय केलं, हे सगळ्या साड्या ज्या आहेत ना म्हणजे दोन पिशव्या भरलेल्या आहेत, आणखीन साड्या कपाटात आहेत, परत तिकडच्या रूममध्ये एक पिशवी मी ठेवलेली आहे. या दोन्हीही पिशव्या साडीनं भरलेल्या आहेत. तर त्या पिशव्या मी डिक्कीत ठेवलेल्या आहेत आणि डिक्कीमध्ये काही जुने कपडे आहेत, तर ते सगळे कपडे मी आता बाहेर काढणार आहे. पूर्ण डिक्की मी रिकामी करून घेणार आहे आणि डिक्कीमध्ये सगळे नवीन कपडे मी ठेवणार आहे यावेळेस. म्हणजे हे बदलाव मी केलेले आहेत, कारण जे हे एक्स्ट्राचे कपडे आहेत रेग्युलर लागत नाहीत असे कपडे, हे सगळे कपडे मी वरी स्टोअररूममध्ये नेऊन ठेवणार आहे. आणि कपडे भरण्यासाठी मी पोतेच केलेले आहेत, कारण जास्त प्रमाणात आहेत हे कपडे. म्हणजे अगोदर गोदडी वगैरे शिवायची मी, पण आता गोदडी शिवत नाही आहे आणि हे जुने कपडे करणार काय, आणि तितके खराबही झाले नाहीत की मी टाकून देईन किंवा. तर मी यावेळेस हेच विचार केला की सगळे कपडे पोत्यात भरून ठेवायचे आणि जी साड्या आहेत ना ती यूजमध्ये येतात. कशासाठी, तर शेताकडे जेव्हा राशी पडतात त्यावेळेमध्ये ती साड्या जे ना खाली अंथरले जातात, मी आईला किंवा माझ्या नणंदबाईला देत असते. साड्या मात्र यूजमध्ये येतात, तितकं ते साड्या काही वाटोळ्या होत नाही आहेत. पण हे जे कपडे आहेत दीपक, दिनेश किंवा यांचे, हे कपडे ना कधी कधी घालून ठेवले, तिकडे बघू शकता इस्त्री करून ठेवले, नवीन कपडे आहेत सगळे. दीपकनं फक्त 3-4 वेळा घातलेले असतील, त्यानंतर हे कपडे तसेच आहेत. दिनेशलाही ऑलरेडी खूप सारे आहेत, त्यामुळे कपडे तसेच ठेवलेले आहेत आणि कुठं गटोडे बांधलं, कुठं पोत्यात भरलं, कुठं पिशवीत भरलं, असं झालेलं आहे. तर मी विचार केला की सगळी इस्त्रीचे कपडे जे दीपकचे आहेत आता ते सगळे काय पिशवीत भरायचे आणि तशीच पिशवी मी पोत्यात ठेवलेली आहे आणि हे पोतं नेऊन ठेवणार आहे वरती, जेव्हा लागेल त्यावेळी घालतील, कारण दीपकला ना ऑलरेडी खूप सारे कपडे आहेत, म्हणजे आता तो मिलिटरीमध्ये आहे तर तिकडचेच कपडे त्याला आहेत ते, त्यामुळे हे कपडे त्याला काही घालण्यात येणार नाही. आणि दिनेशही किती घालणार, त्याला पण खूप सारे जे नवीन येतात ना कपडे तो घेतच असतो, त्यामुळे त्याला पण ते घालण्यात येत नाही आहेत. म्हणून मी काय केलं, सगळं ठेवलेलं आहे. काही कपडे मी माझ्या बहिणीच्या मुलांना पण दिलेले जे नवीन वगैरे होते, आता बाकीचे जे आहेत ना त्यांना पण येणार आहेत, कारण ते लहान आहेत आणखीन. तर सगळे कपडे मी अशा पद्धतीने ठेवले. तुम्ही म्हणसाल ते काय कपड्याची <laughs> बाजार करून ठेवलेला आहे, तर खरंच ताईनो खूप हे कपड्याचं हे झालेलं आहे. आता विचार केला की गोदडीच बनवायला देणार हे कपडे, कारण व्यवस्थित आहे, तितके खराबही झाले नाही, छान गोदडी मजबूत होईल हा विचार करून मी पोते भरून पोते वरती ठेवणार आहे. बघू शकता या पसाऱ्यामध्ये माझा पण पसारा झालेला आहे, घरभर पोतेच पोते, पिशव्याच पिशव्या आणि कपडेच कपडे. आणि हे जे टावेल आहे ते सगळे आयरी टावेल आहेत, म्हणजे आयर वगैरे केलेले असतात ना असे टावेल आहेत. तर हे पण मी एक पिशवीच केलेली, खूप सारे आहेत, एक पिशवी मोठी गच्च भरलेली होती, इतके टावेल झालेले आहेत. तर हे सगळे जे टावेल आहेत ना ते मी एका पिशवीमध्ये ठेवले आहेत. म्हणजे सगळे कपडे ना मी वेगवेगळे ठेवलेले आहेत, म्हणजे जेव्हा आपल्याला आयर वगैरे करायचे त्यावेळी ते सगळं लागतं, मग पटकन भेटावं या हिशोबाने मी काय केलं, एक पिशवी फक्त टावेलाची केली, एक पिशवी जी आहे ना दस्तीची केली, एक टोपीची केली आणि दोन पिशव्या मात्र ब्लाऊज पिसानं भरलेल्या होत्या आणि दोन पिशव्या साडीनं. आणि एक मोठी बॅग जी इथं दिसत आहे ना तुम्हाला बेडवरती, तर ही नवीन बॅग आहे, म्हणजे दीपकला घेऊन दिलेली होती, पण दीपक कॅम्पवरती ते घेऊन गेला आणि तिथं उंदरं खूप सारी होती, त्यामुळे ना त्याला होल झाले. 2-3 बॅग नवीनच आहे पण त्याला 2-3 ठिकाणी होल झालेले आहेत. तर मी म्हटलं आता ही बॅग आता ही मुलं तरी घेणार नाहीत कारण त्याला होल पण झालेले आहेत, म्हणून मी त्यामध्ये काही कपडे भरून ठेवलेत. कसले कपडे तर पॅन्ट शर्टचे जे आयरी कपडे असतात ना ते मी भरून ठेवलेले यामध्ये. आणि परत जे बाकीचे कपडे आहेत आता ह्या पिशव्यामध्ये मी भरून ठेवलेले आहे. आणि सगळ्या पिशव्या मी एकामागं एक एकामागं एक या डिक्कीत ठेवून दिलेले, म्हणजे मला पटकन ते भेटतील आणि जास्त पसाराही वाटणार नाही घरभर. तिकडे बघू शकता सगळे कपडे मी व्यवस्थित ठेवले, ज्या पॅन्टची जी शर्ट आहे ती मी त्यामध्ये घालून बॅगमध्ये व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि बघू शकता घरभर पोते, म्हणजे 2-3 पोते रिकामे झाले जे मी अगोदर भरून ठेवलेले होते, कारण मी सगळे कपडे आता यावेळेस एकत्रच केले मोठ्या पोत्यामध्ये. आणि इकडं याच्यामध्ये काही आहेरी कपडे होते, म्हणजे त्या दिवशी ताईनं आहेर केलेला होता आम्हाला गावाकडे जेव्हा आम्ही अभिषेक केलेलं होतं ते मी तसंच आणून ठेवलेलं होतं, तर तसंच उचलून आणलेले खूप सारे तांदूळ आहे त्यामध्ये घरभर सांडत होते म्हणून इकडं आणून ठेवलं. आणि आता कपाटामध्ये मी काय काय ठेवलं ते मी काढत आहे. म्हणजे जास्त कपडे मी कपाटात ठेवलेले नाहीत, अगोदर मी गच्च भरलेलं होतं कपाट, पण यावेळेस पूर्ण अर्ध्याच्या वरून कपडे मी कमी केलेत. म्हणजे जे आयरी कपडे आहेत, जे नवीन आहेत ते सगळे मी काढलेत आणि जे दररोज आपल्याला घालायचे कपडे तेच ठेवले, इस्त्रीचे कपडे आहेत, माझ्या साड्या आहेत असं मी ठेवलेलं आहे. आणि इकडं काही आयरी साड्या आहेत ते पण मी सगळ्या काढलेल्या आहेत आणि पिशवीत भरून ठेवणार आहे, कारण याचाच गोंधळ खूप होत आहे, खूप स्पेस धरत आहे त्या साड्या आणि तसं तर दररोज या साड्या लागत नाही आहेत, म्हणून मी पिशव्या भरून ठेवल्या आणि कपाट रिकामं केलेलं आहे. आणि इकडे बघू शकता टोप्या पण तशाच झालेल्या आहेत, म्हणजे एखादी दुकान लागल्यानंतर घरी जसं सामान येतं ना तशा पद्धतीने हे झालेलं आहे सगळं. तर बघू शकता किती कपड्याचा इथं पसारा झालेला आहे, त्या पसाऱ्यामध्ये मी पण एक पसाराच दिसत आहे. तर असं आता सगळे एक एक ठेवत आहे, म्हणजे ठेवायला आज पूर्ण दिवस गेला माझा, पण काही नाही, नंतर हे सगळं व्यवस्थित आपल्याला भेटून जातं हा विचार करून मी सगळं काढलेलं होतं. म्हणजे पूर्ण आज ना दिवस दुसरं कुठलंच काम केलं नाही आहे मी, किचनमध्ये असा पसारा झाला, म्हणजे स्वयंपाक तितकं केलं मी, त्यानंतर भांडे कुंडे सगळे तसे जमा केले. कपडे मात्र मी मशीनला लावलेले होते, कपडे धुवून झाले, पण भांडे मात्र मी क्लीन केले नाही आहेत, आज तसेच राहिले आहेत. आणि तसं तरी आजचा वार गुरुवार आहे, उपवासाचा दिवस, त्यामुळे जास्त स्वयंपाकाचं तामझाम नव्हतं मला. दिनेशसाठी आणि जी गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्या दोघांसाठी स्वयंपाक बनला, देवपूजा झाली आणि मग मी आज कामाला सुरुवात केलेली आहे. तर आता थोड्या वेळात दिनेशचे पप्पाही येतील, ते पण हे सगळं बघून दंग होतील की किती कपडे काढलेले आहेत मी आज. तर असो, इकडं म्हणजे सकाळी जाते वेळेस एकदम क्लीन चकाचक घर असतं आणि दुपारी येईपर्यंत घरची अवस्था अशी झाली तर कुणालाही वाटणारच आहे हे काय करून ठेवलं. तर मी तुम्हाला एक साडी दाखवत आहे. ही साडी आम्ही आणलेली आहे कांचनपुरून. एक साडी मी ताईला केलेली आहे, म्हणजे माझ्या नंदबाईला, आणि दुसरी साडी मी अशी आणलेली आहे माझ्यासाठी. खूप सुंदर आहे ही साडी. आणि ही साडी जी आहे ना, ही ताईनं मला आयर आणलेला आहे, ती पण साडी खूप सुंदर आहे. आता या साडींचे ब्लाऊज वगैरे शिवून आल्यानंतरच घालण्यात येणार आहे. तोपर्यंत मी ठेवलेले आहे आता सगळं व्यवस्थित लावून कपाटामध्ये. आणि इकडे बघू शकता बाबांची धोतरं, 2 पिशव्या भरले धोतरांनी या, म्हणजे <laughs> आयरी धोतरं परत आम्ही घरी पण घेतच असतो. बाबा कॉटनचे जे धोतरं असतात ना ते घालत असतात आणि हे आयरी जे धोतरं आहेत ना, म्हणजे कॉटन पॉलिस्टर सगळं मिक्स आहे, त्यामुळे ते काही काढलेलं नाही, सगळ्या पिशव्याच भरून ठेवलेल्या आहेत मी. आणि ब्लाऊज पीस इकडे बघू शकता, म्हणजे जे साडीमधलं कट केलेलं ब्लाऊज असतं ना ते पण खूप सारे आहेत. मी काही शिवून घेतले, काही घेतले नाही आहेत. म्हणजे हे ना शिवून घेतलं तर टिकतच नाहीत, एकदम पातळ कपडा असतो. म्हणून मी काय केलं, म्हणजे कुठल्याही साडीवर मॅचिंग होतात ना अशी ब्लाऊज आजकाल येत आहेत, तशी ब्लाऊज मी खूप सारे शिवून घेतलेले आहेत. आणि जे साडीमधले ब्लाऊज निघतात ना ते तसेच आहेत. आता त्याचं काय करणार, सगळं मी इकडे कवर भरून ठेवलेले आहेत. परत बाकीचे जे ब्लाऊज पीस आहेत ते पण मी वेगवेगळं एका पिशवीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि टोप्या जी जीपची बॅग असते ना त्यामध्ये मी ठेवले आहेत, म्हणजे ते व्यवस्थित राहाव्या. आणि तशीच ते बॅग या पिशवीत ठेवलेलं आहे. म्हणजे दस्ती, टावेल, टोपी जेही आहे ना सगळ्यांच्या वेगवेगळ्या वेगळ्या मी पिशव्या केलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला ते भेटून जावं पटकन, जेव्हा म्हणजे इकडे तिकडे शोधाशोध करण्याची गरज नाही, कारण आपण एकत्र ठेवलो तर खरंच आपल्याला भेटत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. परत इथं थोडेसे वरतीही कपडे झालेले आहेत, म्हणजे काही बाबांचे नवीनच धोतरे आहेत, 1-2 वेळा घातलेले आहेत, ते पण एका वेगळ्या मी पिशवीत भरून ठेवणार आहे. काही नवीन काही जुने सगळे मिक्स केलं नाही, सगळे वेगवेगळे केले यावेळेस. आणि इकडे बघू शकता मशीनवरती खूप सारे कपडे मी धुवून ठेवलेले आहेत, हे पण मला कपाटात लावून ठेवायचे. म्हणजे काही माझे ड्रेस आहेत, काही नवीन साड्या आहेत, काही काटापदराच्या साड्या आहेत, त्या सगळ्या मी आता व्यवस्थित कपाटात लावून ठेवणार आहे. बघू शकता पूर्ण घरची काय अवस्था झालेली आहे, बघावं तिकडे नुसते कपडे, बिंडे, पोते भरून गेलेलं आहे पूर्ण घर. असो, आता एक एक काढायला सुरुवात केली. करता करताना खरंच संध्याकाळची वेळ कशी झाली मला कळालंच नाही. आज खंडमळण्या आहेत, तर आज ना बैलपूजन होतं, म्हणजे
नुसते कपडे
घर भरून कपडे.
आता ठेवलं सगळं भरून. आता हे तर आहे, ते डिक्की भरले आहे.
अर्धा किलो इथं 180 रुपये किलो आहे बाई.
मग दुसरं काय कच्चे लागले आता?
हम्म.
हा, नाही चांगलं आहे,
आण जाऊ दे.
हे बघा, हे खावा.
हे आहे पुरे मला एवढंच.
पण गोड आहे तो, कच्चे म्हणलं तर बी तसे तेवढे बी हे लागणार तर चांगले लागणार.
जाता नाही तेवढं खूर आमचं.
आम्ही खाऊ लागलो.
हो.
ते दही खावा तुम्ही. त्या दिवशी घालून ठेवलं साखर दही, आता कसं लागतं घ्या तुम्ही. पुन्हा का म्हणलो आंबट आता थोडं दूध देते. ते समजे आयराचे कपडे म्हणा हे म्हणा सगळे ठेवले, लय झाला तर उगं त्या रूममध्ये थोडं ह्या रूममध्ये थोडे आज काढले सगळं.
गाडीचे इंजिनमध्ये पाणी गेले, कुठलं गेले की इंजिन पुरं पाणी होऊन बसले मध्ये.
मग आता त्याला काय लागलं?
म्हणून उदगीरला सोडला.
तो.
तिथं सोडला तर कुठं इंजिन खोला लागते का नाही?
आहे पाणी कसं आहे पावसाचं.
हो, ते गेले की आता काय कळालं.
पावसाचं सगळं सगळं पावसात राहते केला ते वरी झाकून तर ठेवा, नाही तर पावसामध्ये पुन्हा आणि उन्हाळ्यात ते बारीक आणायचं जरा. मग तेव्हा मी फोन लावता उदगीरमध्ये.
पहिलं लावता.
ते.
तर आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे. आता परत मी लागलेली आहे माझ्या कामात. तर इकडच्या रूममध्ये मी आलेली आहे, म्हणजे काही कपडे वगैरे मी ठेवले व्यवस्थित, पण जे जुने कपडे आहेत, परत काही पसारा ठेवलेला होता जे एक्स्ट्रा होता ते पण मी सगळा उचलला, काही स्टोर रूममध्ये नेऊन ठेवलेला आहे मी. परत दार बंद केलेलं आहे इकडचं, कारण ते दार निघतच नव्हतं. सगळे सोपे मी समोर घेऊन मग वरती नेऊन ठेवलं. म्हणजे 3-4 मी पोते केलेले होते, सगळे पोते मी वरती नेऊन ठेवलेला आहे, कारण इकडं खूप सारा पसारा ते झालेला होता आणि वरी ते काय दररोज लागणार नव्हता म्हणून मी स्टोर रूममध्ये नेऊन ठेवलेला आहे. आता आलेली आहे मी परत इकडच्या रूममध्ये, म्हणजे आता पूर्ण घरात झाडू मारायचं आहे, जे थोडाफार पसारा आहे ते मी भरून ठेवत आहे आणि काही इस्त्रीचे कपडे आहेत ते मी पिशवीत भरलेले आहेत आणि ही पिशवी मी अशीच ठेवलेली आहे, कारण यावेळी मी बाहेरच देणार आहे इस्त्रीला, कारण आता घरच्या घरी होणार नाही, कारण खूप कामाचा गोंधळ आहे. सणवार आहेत, ती तयारी मला करायची आहे, वाती वस्त्रमाळा हे पण असणार आहे. तर बघूया आता उद्यापासून त्याला पण सुरुवात करणार आहे, कारण आजचा दिवस यामध्येच गेला. आज खंडमळण्या आहे, तर सगळ्यांना खंडमळण्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. आता कुठं खंडमळण्या पोळा करतात, कुठं करत नाहीत. आता आमच्या इकडं तरी केला जातो. अगोदर आमच्या इथं बैल पण होते जेव्हा आम्ही गावाकडं होतो, तर खूप मोठ्या प्रमाणात हे करायचे, खूप धूमधाममध्ये करायचे. पण आता आम्ही इकडं आल्यापासून तितकं नाही, पण घरच्या घरी मी जसं अगोदर होतं तशा पद्धतीने करते. काही रूल्स वगैरे मी चेंज केलेले नाही आहेत. म्हणजे आज खंडमळण्या तर आज चिखलाचे बैल करायचे, पूजन करायचं आणि फळं, सपक वरण, भात वरण हे सगळं जे आहे ना, म्हणजे आंबील वगैरे असं थंडी म्हणून नैवेद्य केलं जातं, ते पण करायचं आहे. परत आज गुरुवार आरती वगैरे असणार आहे, यांचा आवरून द्यायचा आहे, प्रसाद करायचा आहे. खूप कामाचा गोंधळ आहे आज, खूप एका दिवसामध्ये खूप काढलं मी, कारण आता पुढे जे दिवस येणार आहे ते सणावाराचे आहेत, कारण आता गौरी गणेश याची तयारी मला करायची आहे. तर या सगळ्या म्हणजे हे सगळी जी साफसफाईची कामं आहेत ना ते मला आज आणि उद्या 2 दिवसच टाईम होतं आणि 2 दिवस तर मी असेच घालवले. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं की धावपळ खूप झाली होती, त्यामुळे मला पण थोडीशी आरामाची गरज होती, म्हणून 2 दिवस मी निवांतच आपली आपली कामं आवरत होती. एक्स्ट्राचं कुठलंही काढलेलं नाही आहे. आज मी फायनली काढलेलं आहे आणि दिवसभरामध्ये मी आवरलं. पण असं नाही की कामं होत नाहीत, म्हणजे आपण करत गेलो तर ती कामं होतात, पण कधी कधी असं वाटतं ना की असू दे उद्या करूया उद्या करूया, पण खरं सांगते ते उद्या कधीच उजळत नाही. आपलं सगळं आळं जे आहे ना ते मागं करून आपल्याला या कामाला सुरुवात करायची आहे, तेव्हाच आपली कामं होणार आहेत. तर असं ताईनं हा पसारा काय आवरणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, म्हणून या व्हिडिओला मी इथंच एंड करत आहे. Bye bye, take care.